करवीर तालुक्यातील मोरेवाडीतील कांजारभाट वसाहतीमध्ये गावठी हातभट्टी तयार करणाऱ्या पाच ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. या छापात हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरत असलेले तीन हजार आठशे लिटर कच्चे रसायन, पाच हजार नऊशे लिटर पक्के रसायन, तीनशे चाळीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू, चौतीस पत्र्याचे बॅरेल, दोन सिमेंट टाक्या, एकोणतीस प्लास्टिक पाईप आणि दोन टन जळाऊ लाकूड असं एकूण पाच लाख एकवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच जेसीबीच्या सहाय्यानं नष्ट केला.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकानं शुक्रवारी पहाटे पाच वाजता मोरेवाडी या ठिकाणची दारू तयार करणाऱ्या हातभट्ट्यांवर पाच ठिकाणी छापा टाकला. पथकाने पाच ठिकाणी हातभट्टींची दारू तयार करणाऱ्या कांजारभाटमधील रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन मिनेकर, प्रकाश जँगसन बागडे, विजय जँगसन बागडे, प्रमोद सुनील बागडे अशा रेकॉर्डवरील पाच सराईत आरोपींविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल केला आहे. या कारवाईत पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, अरविंद पाटील आदींनी भाग घेतला होता.